और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
खोणी पलावा येथील डाऊनटाऊन या हाय प्रोफाईल सोसायटीमध्ये सुरू असलेल्या ड्रग तस्करीचा भांडाफोड करत मानपाडा पोलिसांनी मेहेर देवजानी या महिलेसह आसिल सुर्वे, मोहम्मद कुरेशी या दोघांना बेड्या ठोकल्या होत्या. या ड्रग्ज तस्करीतील मुख्य सूत्रधार हा फसार होता. मानपाडा पोलिसांनी अखेर त्याचा माग काढत या मुख्य सूत्रधाराला हैदराबाद विमानतळावरून अटक केली आहे. मोहम्मद रहीम सलीम शेख उर्फ फरहान असं या टोळीच्या म्होरक्याचं नाव असून तो इराकला पळून जाण्याच्या प्रयत्नात होता. मात्र त्यापूर्वीच मानपाडा पोलिसांनी त्याला अटक केली आहे. या टोळीचे मुंबई, ठाणे, नवी मुंबई परिसरात देखील आणखी साथीदार असल्याची शक्यता पोलिसांनी वर्तवली आहे. तपासादरम्यान मोहम्मद हा दुबई, इराक आदी देशांमध्ये देखील गेला असल्याची माहिती समोर आली आहे. त्यामुळे मोहम्मद परदेशात का जात होता, कोणाला भेटत होता, या ड्रग्ज तस्कराचे काही इंटरनॅशनल कनेक्शन्स आहेत का, या दृष्टीने आता पोलीस तपास करतायत.
आहे आणि कोण आहे?
मानपाडा पोलीस स्टेशननी मागच्या आठवड्यामध्ये जे 27 तारखेला आपल्याला पलावा एरियामधून 2 किलोच्या आसपास जे MD drug त्या ठिकाणी जप्त केलेलं होतं, त्या गुन्ह्यामध्ये त्याचवेळी आपण 3 आरोपींना अटक केलं होतं. आणि आता आपल्या त्याच्यामध्ये त्यातला मुख्य जो आरोपी आहे त्या आरोपीला आपल्या मानपाडाच्या टीमने हैदराबाद एअरपोर्टला तो भारताबाहेर जाण्याच्या तयारी असताना आपल्या एअरपोर्टला तो मिळालेला आहे आणि तो बहरीनला हा हैदराबाद एअरपोर्टवरून जात असताना आपल्या टीमने त्यामध्ये ताब्यात घेतलेला आहे. ताब्यात घेतलेल्या आरोपीचं नाव आहे मोहम्मद रहीम सलीम शेख उर्फ फरहान. हा मुंब्रामध्ये रहिवासी आहे आणि यापूर्वी मुंब्रा पोलीस स्टेशनला पण याच्यावरती NDPSC गुन्हा दाखल आहे. आणि जे इतरही त्याच्यामध्ये पहिले 3 आरोपी जे आपण अटक केलेले आहे त्यांची नाव आहेत आसिल सुर्वे, त्यानंतर मोहम्मद इसा मोहम्मद अनिस कुरेशी आणि एक महिला आरोपी जे तिचं नाव आहे मेहर फतिमा रिजवान देवजानी. असे टोटल याच्यापर्यंत आता 4 आरोपीला अटक केलेली आहे. आणि त्यातला हा जो मेन आरोपी जो आहे फरहान, त्याच्यावरती मुंबईला गुन्हा दाखल आहे. तसेच या मागच्या 2 वर्षामध्ये तो वेगवेगळ्या देशामध्ये सुद्धा गेल्याचे आपल्या प्राथमिक तपासामध्ये निष्पन्न होत आहे. अशा प्रकारचा आरोपी आपल्या टीमने जाऊन त्या ठिकाणी पकडलेला आहे आणि त्याला आता कोर्टासमोर हजर केला असता त्याला 7 तारखेपर्यंत, 7 जुलैपर्यंत पोलीस रिमांड त्यामध्ये दिलेली आहे.
सर, हा कार डीलरमधून काम करायचा आणि हा ड्रग्स विकायचा असं काय?
प्राथमिक तपासावरून तो कार डिलिंगचे व्यवसायामध्ये होता आणि आता 2 महिन्यापासून तो पलावा एरियामध्ये त्यांनी त्या ठिकाणी तो फ्लॅट भाड्याने घेतलेला होता आणि तो आणि त्याचे इतर साथीदार जे आता यापूर्वी अटक झालेले आहेत, हे त्या ठिकाणी असताना ते MDचा देवाणघेवाणीचा त्या ठिकाणी ते धंदा करायचे असापर्यंत प्राथमिक तपासात निष्पन्न होत आहे. तरी तो देशाबाहेर यापूर्वी परदेशामध्ये कोणत्या कामाकरता गेला होता आणि इतरही त्याच्यामध्ये अजूनही कोणत्याचे साथीदार त्यामध्ये इन्व्हॉल्व आहेत का याबद्दलचा आपला पोलीस तपास सुरू आहे.
मग हा मादक पदार्थ कुठून आणायचा, कुठल्या ह्याच्यात?
त्याचबद्दलचा सुरू आहे. वेगवेगळे अँगल्स त्याच्यामध्ये येत आहेत. इतरही साथीदार त्याच्यामध्ये निष्पन्न आहेत. त्याच्याकडून काही ह्याच्यामधले ठाण्यामधले असतील किंवा इतरही मुंबई भागातून सुद्धा तो अन्न किंवा नवी मुंबई या भागातून आणण्याबाबतचा येत असल्याबाबतची आत्ता प्राथमिक माहिती आहे. पण तो परदेशात कशा कोणत्या कामाकरता जात होता आणि त्याच्याबरोबर इतर कोणते साथीदार त्या ठिकाणी त्याबरोबर होते या दृष्टीने आमचा तपास सुरू आहे.
हे आधीचे आरोपी जे आहेत त्यांना आता काय आहे ते NCRमध्ये काय आहे?
नाही, ते जे यापूर्वीचे 3 आरोपी, त्या 3 आरोपींना पण 7 तारखेपर्यंत पोलीस रिमांड दिलेली आहे. म्हणजे आता हे सगळे चारही आरोपी सध्या आपल्या 7 तारखेपर्यंत पोलीस रिमांडमध्ये आहेत.
रोशनी खोत, स्वानंद मीडिया, डोंबिवली.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.